प्रभाग क्रमांक नऊ अ मधून अपक्ष उमेदवार समीर साहेबराव नेटके हे अपक्ष निवडणूक लढवण्यात असून त्यांची निशाणी नगारा आहे. समीर नेटके ही गेली सव्वीस वर्ष कळवा प्रभागात कोणत्याही पदाची अपेक्षा न बाळगता विभागातील पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, सुरक्षा आणि रोजगार यासाठी कामे केलेली आहेत आणि करणार आहेत. तुमच्या मुलांसाठी शाश्वत, सुरक्षित आणि स्वाभ स्वाभिमानी कळवा देण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. मला असा नगरसेवक व्हायचे आहे जो फाईलमध्ये नाही तर रस्त्यावर, वस्तीत, माणसांच्या गर्दीत सापडेल. म्हणून मी तुमच्यासमोर स्वतंत्र उभा आहे. मी केलेल्या कामाच्या आधारावर आपण सर्वजण मला निवडून द्याल अशी मला खात्री आहे, असे प्रसार माध्यमाशी बोलताना समीर साहेब नेटके यांनी यावेळी प्रसार माध्यमाशी म्हटलेले आहे.
नमस्कार, मी तुमचा समीर साहेबराव नेटके, प्रभाग क्रमांक नऊ अ या राखीव प्रभागातून मी नगारा या चिन्हावर अधिकृतपणे निवडणूक लढवत आहे. आज कळव्याला सर्वांगीण विकासाची खूप गरज आहे. आज आपण पाहत असाल तर कळव्यात सी बी एस सी किंवा I C S सीची शाळा नाही आहे. त्याचं खरंच नियोजन होणं हे खूप गरजेचं आहे. ही संकल्पना आमच्याकडे आहे. आज स्वतःचं कळव्याचं नाट्यगृह होणार होणार होतं, परंतु अजूनपर्यंत नाट्यगृह झाले नाही. त्याच्यासाठीही आमचे प्रयत्न आहेत. तर हे आपण जर पाहिलं तर इथे मोठ्या प्रमाणात आपण महिला सक्षमीकरणासाठी बऱ्याच योजना आहेत. या योजना बऱ्याच प्रमाणे आम्ही राबवणार आहेत. आज जॉब फेअरच्या गोष्टी असतील, बऱ्याच मुलां मुलं इथे बेरोजगार आहेत, तर या बेरोजगार मुलांसाठी नवीन नवीन संकल्पना आणि नवीन नवीन उद्योगच्या उद्योजकता यांचे आम्ही भरभरून शिबिरं घेणार आहोत. तर अशा प्रकारचे सर्वांगीण विकास आम्ही लोकांच्या मध्ये जाऊन कचऱ्याचा प्रश्न असू दे, तुमच्या पाण्याच्या शुद्धीकरणाचा प्रश्न असू दे किंवा तुमच्या गटर what गटरचा मीटर असू दे. आज सर्वात मोठा विषय आपला आपल्याला सांगू इच्छितो हा टोरंटचा विषय आहे. हा टोरंट आल्यापासून जर आपल्याला माहीत आहे की आपली जी बिलं हजार आणि दीड हजार रुपये आपलं बिल व्हायचं, ते बिल आता तुम्हाला तीन ते चार हजार रुपये द्यावं लागतंय. त्यापेक्षाही जास्त पाच ते सहा हजार रुपये मोजावे लागतात दर महिन्याला. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की टोरंटलाही जाब विचारण्यासाठी आमच्यासारखे जर तुम्ही उच्च शिक्षित दिले तर तुम्हाला सांगतो त्यांच्या टेक्निकली काय प्रॉब्लेम्स आहेत हेही आम्हाला माहीत आहे. तर आम्ही रस्त्यावर उतरून ते टोरंट बंद करण्याची पण ताकद ठेवतो. फक्त साथ पाहिजे तुमची. कळव्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही उच्च शिक्षित मुलं तयार आहोत. आज माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एम बी ए झालेलं आहे. तर खरंच टेक्निकली बरंच नॉलेज आम्हाला असल्यामुळे आज तुम्ही जर संधी दिली तर त्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करून ठेवू. आणि टोरंटचा अजून एक विषय आहे, तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जेव्हा ते डिस्कनेक्ट करतात आपण बिल न भरल्यामुळे, खरं तर जेव्हा एम एस सी बी होती त्यावेळेला एम एस सी बी ही अंडरस्टँडिंग आणि ॲडजस्टिव्ह होती, परंतु ह्यांना जाब विचारायला टोरंटला आपण जात नसल्यामुळे हे टोरंटवाले माजलेले आहेत आणि यांचा माज उतरवण्यासाठी आमच्यासारखी मुलं काफी आहेत. तर तुम्हाला सांगतो, ते दोनशे रुपये पण आम्ही देणार नाही. जर मला निवडून दिलात तुम्ही तर तुमचा टोरंटचाही प्रश्न मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या विभागामध्ये जर पाहिलं तर वाहतूक कोंडी ही खूप मोठ्या प्रमाणात होते संध्याकाळची. पार्किंगचे विषय आहेत, तर तुम्हाला खरंच सांगतो, हा कचऱ्याचा विषय असू दे, हा पाण्याचा विषय असू दे, मी रस्त्यावर उतरून या ठाणे महापालिकेला जाब विचारून आपल्या सर्व सोडव सर्व समस्या सोडवण्याचं काम करणार आहे. तरी कृपया करून तुम्हाला विनंती करतो की खरंच विचार करा, चिंतन करा आणि उच्च शिक्षितांना न्याय द्या. धन्यवाद.